धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. एक नंबर लाईक डन केले आहे दादासाहेब, आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. जय हनुमान पवन गुण गाता, बजरंग दाता. ऐ
बोला.
ती वय जबर माय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. श्रद्धाताई नमस्कार, लाईक डन तात्या, धन्यवाद. ताई साहेब, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन ताई साहेब, धन्यवाद. माझी कमेंट पिन करा. हो धन्यवाद. एक मिनटं ताई साहेब, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मी काय बोलतोय, आपला काय येत नाही ते तुमचं, कारण माझ्या व्हिडिओला दोन वेळा कमेंट आहे तुमची, ताते दादा माझ्या लाईव्हला या दीड वाजता, पण मला ते नोटिफिकेशन येत नाही मला तेवढं. ताईसाहेब मी आवर्जून दोन दिवस आहे का तोच विचार करतोय आणि मी त्या टायमिंगला दीड वाजता मी चेक करतोय बरं का, पण मला ते भेटतच नाही कुठं लाईव्ह. काय प्रॉब्लेम झाला आहे ना तेवढं मात्र नक्की मला सांगा, एवढी विनंती आहे कळकळीची तुम्हाला, कारण मी दोन दिवस आहे का दीड वाजता सव्वा एक वाजता ना मोबाईल पाहतो, म्हणलं चालू आहे, कारण कमेंट तुमची आहे का दीड वाजता लाईव्हला दीड वाजता दोन वेळा कमेंट केलेलं आहे. मला सुद्धा आहे ना थोडं हेच वाटतंय ना.
बो मी का जाऊ शकत नाही तिथपर्यंत लाईव्हला त्यांच्या, तर तेवढे हे बघा. ताईसाहेब आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनी साहेबाकडून तुम्हाला नमस्कार. आणि झाला का चहा पाणी आपला? श्रद्धाताई चहा पाणी झाला का? माझी कमेंट पिन करा. हो करतो करतो, दोन मिनटात करतो. हो करतो करतो. धन्यवाद. कमेंट मारा करा खाली. शारदाताई आपण असाल असाल तर एक कमेंट करा खाली आपल्याला. धन्यवाद. कारण नेटवर्क थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे का मला नेमक्या कमेंट किती येतात का थांबतात कमेंट हे नाही कळत, तर त्यामुळे का आपण दोन दिवस ताई साहेब आमच्याकडे. धन्यवाद धन्यवाद. आलेल्या माझ्या सर्व ताईदादांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कारण लाईक झाल्या चार, त्याच्यामुळे मी तुम्हाला बोलतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. श्रद्धा आहे का तुम्ही? माझी कमेंट पिन करा. हो करतो करतो करतो, नक्कीच करतो. एक पाच मिनटं थांबा ना, थोडं रेग्युलर होऊन द्या. नेटवर्क थोडा प्रॉब्लेम आहे बरं का. हो असाल तर कमेंट करा ना ताई साहेब. शारदाताई आपण असाल तर आपण कमेंट करावी खाली, ही आपणास नम्र विनंती आहे. धन्यवाद. शिशिरा दोन माणसं आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत. त्यांचंसुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये त्यांचं सर्वांचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझा आवाज आपल्यापर्यंत येतो का क्लिअर, हे मला कमेंट करून सांगितलं तरी चालेल. माझा आवाज येतो का क्लिअर येतो का? प्रभाकर दादा माझा आवाज क्लिअर येतो का? हो. आणि प्रभाकर दादांचं आगमन झालं आहे. दादासाहेब आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दादा म्हणतात सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तात्याभाऊचे व्हिडिओ शेअर करा. वा खूप छान. धन्यवाद प्रभाकर दादा आल्याबद्दल. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि प्रभाकर दादा झाला का आपला चहा पाणी? खरंच खूप छान कमेंट केली आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. तात्या भाऊ राम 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 राम. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तात्या भाऊंचे व्हिडिओ शेअर करा. वा खूप छान खूप छान खूप छान. प्रभाकर दादा झाला का चहा पाणी? आणि तात्या भाऊ राम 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 राम. धन्यवाद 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 धन्यवाद. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. एक शिवनेरीची एक बुलंद तोप म्हटलं.
तरी वावगं ठरणार नाही असे आपले माननीय सन्माननीय स्नेही मित्र आमचे माननीय प्रभाकर दादासाहेब यांचं सुद्धा आगमन झालं आहे. दोन कमेंट केल्या आहेत, तिसरी कमेंट त्यांची वाचतो. एक नंबर छान आवाज तात्या भाऊ सिमेंट हो मन हो का. धन्यवाद धन्यवाद दादाश्री, आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आपल्या प्रीतीताईंचं सुद्धा आगमन झालं आहे. आपल्या प्रभाकर दादांच्या पाठोपाठ आपल्या प्रीतीताईंचं सुद्धा आगमन झालं आहे. प्रीतीताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तुम्हाला नमस्कार. आपला झाला का चहा पाणी प्रीतीताई? आणि प्रीतीताईंच्या पाठोपाठ आपल्या लाडक्या म्हणजे पूजाताई त्यांचं आगमन झालं आहे. ताईसाहेब आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. माझ्याकडून आणि वहिनी साहेबाकडून तुम्हाला नमस्कार ताईसाहेब. भूतानं झपाटलं, डिलीट केला मी पूजाताई, डिलीट केला. तुमच्या वहिनी म्हणल्या नकोच. हो, ज्या वेळेला गेला तेरा मिनटात वन वे झाला, हजार बाराशे तेराशे के चालला होता. व्हिडिओला चालला असता तुफान व्हिडिओ गेला असता कमीत कमी तीस पस्तीस चाळीस हजारापर्यंत गेला असता. पण तुमच्या काय बोलल्या, म्हणल्या नका ठेवू, द्या डिलीट करून टाकला डिलीट. मग काय करता, जाऊन द्या. तिथे मला धन्यवाद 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 धन्यवाद. आलेल्या माझ्या सर्व ताईदादांचं पुन्हा आलेल्या माझ्या सर्व ताईदादांचं पुन्हा एकदा लाईव्हवरती सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. खूप छान आहे, मस्त. तो लय लांब गेला, तो गेला असता कमीत कमी अंदाजे तीस पस्तीस चाळीस हजार गेला असता. हो, पन्नास सुद्धा गेला असता वन वे. तो तशाच पद्धतीने टाकला होता आणि बरोबर टायमिंगला टाकला होता. जाऊन द्या. त्या बोलल्या म्हणल्या नका, मग म्हणलं चला नकोच, लगेच डिलीट मारलं मी, ठेवलंच नाही. मी विचारलं त्यांना, म्हणलं काय करायचे, <laughs> ते म्हणल्या नको, द्या डिलीट टाकून. मारला मग आता काय करता, नको आहे त्यांना नाही आवडत, मग आपण कशाला हे करायचं आहे का नाही उगाच. आहे का नाही? छान होतं होतं म्हणायला, मग काय करता. त्या बोलल्या नको, नाही तर नाही म्हणलं चला त्या विषय सोडून, आहे का. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद पूजाताई.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रेंज नाही वाटतं. हो, आ, ते आली आली रेंज आली. ओके ओके, पहा बरं आली का आता? कसं होतं हो? ठीक आहे, जाऊ दे मग. हो. हम्म. आणि पूजाताई म्हणतात वाईट काहीच नव्हतं हं, त्या व्हिडिओमध्ये नव्हतं. ऐका ना, नव्हतं. ऐका ना, नव्हतं पण नाही वहिनी म्हणल्या ते डोक्यावर केस के थोडं मोर आलं होतं ना, <laughs> त्यामुळे आता काय करता. ठीक आहे, जाऊ द्या. हो, ते थोडे केस समोर आली होती ना वरून. हम्म, त्यामुळं हम्म. आणि पूजाताई म्हणतात ठीक आहे, जाऊ द्या मग. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पूजाताई म्हणतात तरी नाही वाटतं. हो, आली आली. इकडे तिकडे सर सरकल्यावर थोडं जाते ना फाय जी, मग नेटवर्क <clears throat> धरते बरं का. हो, इकडे तिकडे सोडत नाही. हो, बरोबर. धन्यवाद ताई. नमस्कार नमस्कार नमस्कार. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
जय बजरंगबली, जय राम. धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मीनाक्षी ताई म्हणतात लाईक डन. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मीनाक्षी ताई, झाला का नाही? मीनाक्षी ताई, चहा पाणी झाला का आपला? धन्यवाद, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मीनाक्षी ताई, झालं का चहा पाणी? धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झाले का जेवण? नाही झालं अजून, अजून नाही झालं. हो, करता स्वयंपाक? आले का घरी? किती वाजता सुटते? आठ वाजता. त्या म्हणतात जय हनुमान. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्यापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मीनाक्षी ताई नमस्कार. हम्म, ताई अं, साहेब धन्यवाद, धन्यवाद. मीनाक्षी ताई, तुम्हाला नमस्कार केलाय चंद्रकांत दादांनी. चंद्रकांत म्हणतात तात्या दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. पूजाताई म्हणतात म्हणतात चंद्रकांत दादा नमस्कार. अं, हो, जेवण झालं का? आणि चंद्रकांत दादा म्हणतात ताते हो, सतरा नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सतरा नंबर लाईक डन केले आहे का? ओके ओके ओके, चालतंय चालतंय. आणि चंद्रकांत आणि मीनाक्षीताई म्हणतात पूजाताई नमस्कार, नमस्कार. पूजाताई म्हणतात क्लिअर सांगा बरं का मला, क्लिअर. गोल गोल फिरते. मीनाक्षीताई म्हणतात हो आहे पूजाताई माझं पण चॅनल. आता आलं का क्लिअर? आता आलं का क्लिअर? मीनाक्षीताई म्हणतात हो आहे पूजाताई माझं पण चॅनल. आणि मीनाक्षीताई म्हणतात तुमचे चॅनल आहे का? पूजाताई म्हणतात हो का? हो, आले का क्लिअर? सर्वांना नमस्कार. हो चंद्रकांत दादा, क्लिअर आले का? नेटवर्क आहे का क्लिअर? हो, माझा आवाज क्लिअर येतोय का फार पूर्णपणे बघा. चंद्रकांत म्हणतात पूजाताई नमस्कार ताई. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. चंद्रकांत दादा स्वागत आहे आपलं.
धन्यवाद, धन्यवाद. पूजा ताई म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. चंद्रकांत दादा म्हणता पूजा ताई नमस्कार ताई. धन्यवाद, धन्यवाद. मीनाक्षी ताई म्हणता हो आता येत आहे. येत आहे ना? बरं क्लिअर. ओके, ओके. मग येतं नेटवर्क आहे मला. येतं नेटवर्क आहे. हां. पूजा ताई म्हणतात नमस्कार. अं, तुमचं सब माहीत नाही मला. हो का? चंद्रकांत दादा म्हणतात आवाज येत आहे. येतोय ना? Clear. Okay, okay. Thank you, thank you. आणि साई राजे दादा धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अं, नावाला काय करता हा व्हिडिओ मस्त. हो का? नावाला काय करता हा व्हिडिओ मस्त आहे ना? एकच नंबर. वा वा, खूप छान. धन्यवाद सायरा दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? आपलं जेवण म्हणतोय मी, नाश्त्याचा आता टाईम नाही, सकाळचा नाश्ता असतो. पूजा ताई म्हणतात चंद्रकांत दादा आले का? धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अं, धन्यवाद. अं, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हॅलो ब्रदर, धन्यवाद ब्रदर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन ब्रदर. स्वागत, स्वागत. कुठून आहात तुम्ही? धन्यवाद. चंद्रकांत दादा म्हणतात पूजाताई माझं नाव चंद्रकांत दादा आहे. हो का? Okay, okay. धन्यवाद, धन्यवाद. मीनाक्षीताई म्हणतात हो पूजाताई. पूजाताई म्हणतात बरं ठीक, बरं दादा ठीक आहे. ओके. आपल्या सर्व ताईदादांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद, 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 धन्यवाद पूजाताई, अ, मीनाक्षीताई, चंद्रकांत दादा आणि मध्ये कोण आलेले आहेत ते इंग्लिशमध्ये नाव काय आहे त्यांचं? दादासाहेब आपलंही मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई आहे का दादा मला सांगा. हॅलो ब्रदर म्हणतात. ताई आहे का? आणि आशी दादांना सुद्धा आगमन झाले. बरं ठीक आहे. आशी दादा आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताते भाऊ नमस्कार. नमस्कार आशी दादा, झालं का जेवण? आणि अ, अ, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आणि श्रावण दादा आलेले. श्रावण दादा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार तात्या भाऊ. नमस्कार, नमस्कार. झालं का जेवण? श्रावण दादा जेवण झालं का? आपलं मनापासून स्वागत. लाईक करा. कोण लाईक करत राहिलं असेल तर लाईक करून घ्या पटापट. आणि पूजाताई म्हणतात जेवण झालं का सगळ्यांचे? आशिष दादांनी लाईक केलंय, धन्यवाद, धन्यवाद. आणि साईराज दादा म्हणतात तात्या भाऊ नमस्कार. आभार कसे मानावे हे खाली मला हम्म, अ, जास्त आभार जास्त झाले भाऊ. हो का? बर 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 बर, चालतंय. आशी दादा पूजाताई नमस्कार म्हणतात. पूजाताई म्हणतात आशी दादा नमस्कार. श्रावण दादा म्हणतात कसे आहात दादा? एकदम मस्त मजेत आहे श्रावण दादा. आपण कसे आहात श्रावण दादा?
बरी आहे ना तब्येत? आणि चंद्रकांत दादा म्हणतात तात्या भाऊ ब्ल्यू द्या एक मिनटं. बरं बरं देतो एक मिनटं. माझ्या एका हातात मोबाईल आहे, एक हात मोकळा आहे, मो मोकळा आहे आणि हाय ह्या हाताने मोबाईल धराय गेलं का नेटवर्क लगेच जात आहे. चंद्रकांत दादा एक पाच मिनटं थांबा, फक्त पाच मिनटं थांबा. स्टँड लावायला बोलावलं तुमच्या वहिनीला घेऊन, कारण मी एकाच हातात धरा आणि ह्याच जागेला नेटवर्क आहे, नाही तर लगेच जागेवर लाईव्हच बंद होईन जाईल. हा एक पाच मिनटं फक्त थांबा, कमेंट वाचत बरं का प्लीज. अच्छा हो. आणि तात्या भाऊ नमस्कार, आभार कसे माय झाले मला जास्त आभार जास्त झाले भाऊ, धन्यवाद. चंद्रकांत दादा म्हणता आशिष भाऊ नमस्कार. मीनाक्षी ताई म्हणता आशिष दादा नमस्कार. सायरा दादा म्हणतात नमस्कार. सीमाताई आशिष दादा म्हणतात बाळू दादा नमस्कार. बाळू दादा आहे का? धन्यवाद धन्यवाद. आशिष दादा म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार नमस्कार नमस्कार. सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. माझ्या ताई सर्व ताई दादांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वा खूप छान खूप छान. सर्वजण आल्या, सर्वांनी सपोर्ट केला, धन्यवाद. सायरा तात्या भाऊ व्हिडिओ गाणे ॲक्टिंगचं मस्त करतात हो ना. <laughs> Thank you thank you thank you thank you thank you thank you thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सायरा दादा, सायरा दादा तुमच्या वहिनीचा आणि मी आता एक टाकला होता व्हिडिओ तेरा मिनिटामध्ये तेरा तेरा मिनिटामध्ये पंचवीस हजार हे का काढलं होतं त्यांनी. पण त्या म्हणल्या ते असे थोडे के असे केस थोडे मोर होते नाही तर मग म्हणल्यात नको, मग डिलीट मारला डायरेक्ट. म्हणलं जाऊन द्या, विषय नाही, डायरेक्ट डिलीट मारून टाकला, नाही ठेवला. त्याला विचारलं मी, म्हणलं काय करायचं, ठेवायचं काय, ते म्हणल्या नको, मग डायरेक्ट डिलीट मारला हो. आणि <clears throat> श्रवण दादा म्हणतात तात्या भाऊ आम्ही सर्वच चांगले आहेत, तुम्ही चांगले आम्ही चांगले, मग काय अडचण नाही. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आरती ताई सुद्धा आलेले. आरती ताई आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई साहेब आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आशिष दादा म्हणतात नमस्कार. आशिष दादांना नमस्कार केला. आरती ताई आपलं झालं का जेवण? नाही अजून. आणि आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि चंद्रकांत दादा म्हणतात आरती ताई नमस्कार ताई साहेब, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. श्रावण दादा म्हणतात लाईक डन नंबर वीस वीस नंबर लाईक डन केला आहे. श्रावण दादा आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि श्रावण दादा त्या दिवशी पाऊस झाला का हो तिकडं? त्या दिवशी पाऊस झाला का? पूजाताई म्हणतात जेवण करते आता. हो का? काय मेनू बनवलाय, काय भाजी बनवली? पूजाताई म्हणतात या जेवण करा सगळे. हो का? बर बर ठीक आहे ठीक आहे. काय भाजी बनवली आज? धन्यवाद धन्यवाद. आरती दादा तात्या भाऊ आज सापडली तुमची लाईव्ह सात आठ महिन्यानंतर. Bye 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 bye. का बरं? खरोखरच. आणि का माहिती का, तुमची कमेंट आहे सकाळी एक माझ्या व्हिडिओला, बरोबर ना?